नमस्कार, मी रामेश्वर बत्तर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सध्या Nanded जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यात कालच्या नरसी येथील खासदार खतगावकर, माजी आमदार पोखरणा मीनलताई, डॉक्टर मीनलताई खतगावकर यांच्या पक्षप्रवेशाला ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बोलले, यावर एकच चर्चा आहे, दादा का वादा, सारा marathwada हो रहा है फिदा. तर मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
आपल्याला काळजी घेतली पाहिजे. पुढची पिढी आपण जर काळजी नाही घेतली तर माफ करणार नाही. आणि त्याच्यामुळं या सरकारमध्ये देवेंद्रजी, एकनाथराव शिंदे, मी आणि आमचे अनेक सहकारी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून काम करतो. त्यावेळेस चांद्यापासून बांद्यापर्यंत आम्हा लोकांना प्रश्नाची जाण आहे. सन्माननीय नेते भास्करराव खतगावकर साहेबांनी सांगितलं तसं माझा 91 पासून गेल्या 35 वर्ष मी समाजकारणात, राजकारणात काम करतोय. मी खासदारकी भूषवली, आमदारकी भूषवली, राज्यमंत्रीपद भूषवलं, मंत्रीपद भूषवलं, विरोधी पक्ष नेतेपद भूषवलं. आज सहाव्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि माझा एकच ध्यास आहे, सत्तेला मी आपापलेलो नाहीये. मी आपल्यालाही सांगेन, ताम्रपट घेऊन जन्माला कुणी चालेल नाहीये. जनता जनार्दन, माझ्या लाडक्या बहिणी, माझे शेतकरी बांधव यांच्या हातामध्ये देश कुणाच्या हातात द्यायचा, राज्य कुणाच्या हातात द्यायचं, हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने, घटनेने, कायद्याने हा सगळा अधिकार हा जनतेला दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी टाकलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता, मग माझा marathwada असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा मुंबईसारखं शहर असेल, या सगळ्या भागामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. आज देखील इथं बोलत असताना Nanded च्या या ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेल्या त्या माझ्या साधू संतांच्या पवित्र भूमीमध्ये, marathwada म्हणजे काय, साधू संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. डॉक्टर मिनल पाटील खतगावकर आणि बरेच सुरजित सिंग गिलजी, अशोक पाटील मुगावकरजी, मी आता पुन्हा.
सगळ्यांची हैदर पटेलजी, जोगिंदर सिंग खैराजी अशा अनेक मान्यवरांनी सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यांचं स्वागत करण्याच्या करता माझं अजून अधिवेशन संपलं नाही. उद्या परवा तेरवा संविधानाच्या बद्दलची चर्चा तिथं होणार आहे. उद्या कदाचित अंतिम आठवडा प्रस्ताव चर्चेला येईल, पण मी प्रतापराव चिखलीकरांना आणि भास्करराव पाटील खतगावकरांना, मिनलताईंना, पोकर्णा साहेबांना या सगळ्यांना शब्द दिलेला होता. ज्यावेळेस मोहनरावांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आणि इतर कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आलो असताना त्याही वेळेस सांगितलं की मी परत येईल आणि आजही सांगतो, मला प्रतापरावांनी सांगितलं की दादा अजून अधिवेशन संपल्यानंतर आपल्याला काही पक्षप्रवेश त्या ठिकाणी Nanded च्या वेगवेगळ्या भागात घ्यायचे, त्याला पण मी येईल. आणि ह्याच्यातून बेरजेचं राजकारण, इथं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो लावलेला आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्मरण करून सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे, विरोधकांशी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, विरोधकांना पण कसा मान सन्मान ठेवला पाहिजे आणि ते ठेवत असताना शेवटचा माणूस त्याचा समस्या याही सोडवण्याच्या करता राज्यकर्त्यांनी कष्ट घेतले पाहिजे, परिश्रम घेतले पाहिजे. आज सन्माननीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब आणि पोकर्णाजी, डॉक्टर मिनलताई या सगळ्यांनी आणि त्यांच्यावर असंख्य कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, त्यांच्यावर प्रेम करणारे Nanded जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करीनच, परंतु त्यांना पक्षाचा प्रमुख या नात्याने पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देईल. आणि भास्करराव, तुमच्या साक्षीनं तुम्ही निश्चितपणे माझ्यापेक्षा वडीलधारी आहात. वडीलधाऱ्यांचा आदर करणं, सन्मान करणं ही आपली महाराष्ट्राची रीत आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही ज्या अपेक्षा केलेल्या आहेत, मी तुम्हाला आणि तुमच्या बरोबर आलेल्या सर्व मान्यवरांना सांगेन की राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर आपण आगीतनं उठून फुफुटात पडलोय अशा प्रकारची वेळ मी आणि माझे कोणीही सहकारी या ठिकाणी येऊन देणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी तुम्हाला देतो. भास्करराव पाटील खतगावकर हे महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन नाहीये. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये जनतेच्या हिताकरता अनेक मोठी कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. त्यांचा अनुभव, त्यांची लोकसेवेची वृत्ती, त्यांचा उत्तम जनसंपर्क हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्कीच बळ देणारं ठरणार आहे. त्याचप्रमाणे आमचे माजी आमदार ओम प्रकाश पोकर्णा यांनी आपल्या कार्यातून समाजाच्या विकासाच्यासाठी योगदान दिलेलं आहे. अनेक धार्मिक उपक्रमात देखील त्यांनी नेहमी नेतृत्व केलेलं आहे. त्यांचा आणि माझा अनेक वर्षाचा संपर्क आहे किंवा आमची ओळख आहे. ते जरी दुसऱ्या पक्षामध्ये होते तरी माझ्याकडे ज्यावेळेस यायचे त्यावेळेस आम्ही एकमेकाकडे नेहमी मानाने सन्मानाने चर्चा करायचो, आदराने त्या ठिकाणी बघायचो. त्याचबरोबर आज पक्षामध्ये प्रवेश केलेले माझ्या मुलीसारखीच आहे डॉक्टर मिनल पाटील खतगावकर. त्या डॉक्टर जरी असल्या तरी त्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्यामध्ये सक्रिय आहे. आत्ताच त्यांनी आदिवासी समाजातली गोरगरिबांची मुलं शिकतात, त्या जे काही निधी राज्य सरकारकडनं महाराष्ट्रातल्या शिक्षण संस्थेला मिळाला नाही अशा प्रकारचं निवेदन मला दिलं. जवळपास 300-350 कोटी रुपये हे राज्य सरकारकडं थकलेले आहेत असं त्यांनी दाखवलं. मी आज संध्याकाळी मुंबईमध्ये पोहोचीन रात्री, मी उद्याच त्याच्याबद्दलची माहिती घेईन आणि जे आमच्या मुलीनं जी अडचण लक्षात आणून दिलेली आहे त्यामध्ये मी स्वतः लक्ष घालीन. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नायगाव मतदारसंघातनं 80,000 मतं त्यांनी घेतली, त्यामुळे त्यांना चांगला जनाधार आहे. सासरे हे भास्करराव पाटील खतगावकरांचा आशीर्वाद आहे, त्यांचं लक्ष आहे आणि हे काही गोष्ट एवढा जनसंपर्क आपल्याला नाकारता येणार नाही. आज Nanded जिल्ह्यातील अनेक हजारो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्या सर्वांचं मी प्रवेश झाला असं जाहीर करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपण अधिक मजबूत करूया, बळकट करूया, तरुणांना संधी देऊया, महिलांना संधी देऊया, नव्या चेहऱ्याला संधी देऊया, जुन्या नव्यांचा योग्य समन्वय साधण्याचं काम करूया आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा खऱ्या अर्थाने समाजातल्या सर्व जाती धर्माला आपलंसं करण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे तुमचं माझं काम आपापल्या कृतीतनं झालं पाहिजे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की आजचा प्रवेश सोहळा फक्त दोन नेत्यांचा पक्षामध्ये येणं नाही, एका नव्या संकल्पाची आणि नव्या पर्वाची सुरुवात आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मित्रांनो आपल्या दृष्टीनं महत्वाच्या आहेत आणि त्यासाठी गावागावात आपल्याला जायचंय. आताही गेल्यानंतर 4 जिल्ह्यांची बैठक मी Nanded शहरात लावलेली. आपल्याला सभासद नोंदणी करायची, आपल्याला जे काही लोकांचे प्रश्न आहेत ते प्रश्न सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवायचे, लोकांच्यापर्यंत पोहोचायचे, त्यांचे प्रश्न ऐकून पण घ्यायचे. मला खात्री आहे आपण सर्वजण मिळून हे करू शकतो आणि त्याकरता आज आलेल्या मान्यवरांचा देखील अनुभव हा आपल्या सगळ्यांना उपयोगी पडेल. मी पुन्हा सांगेन, आपण धर्मनिरपेक्ष विचारांचे आहोत, आपण सर्व भारतीय आहोत.
आप वेगवेगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक जरी असले तरी कोणालाही हे वाटता कामा नये हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आपण शब्दाचे पक्के आहोत, लोकांचे फक्त आश्वासन देऊन आपण थांबत नाही, तर ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण काम करत असतो. मी सभागृहामध्ये सांगितलं, महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, ते मला कृतीस्थ करायचंय. आता निवेदक बोलत असताना बऱ्याचदा सांगायचे की शासनाची तिजोरीचा खळखळाट आहे, कृपा करून तुम्ही तसा गैरसमज करून घेऊ नका. मी आपल्या राज्याचा सर्वात मोठा अर्थसंकल्प 7,20,00,000 कोटी, 7,20,00,000 कोटी एवढा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये पेन्शन, त्याच्यामध्ये पगार आणि त्या संदर्भातलं काढलेलं कर्ज ह्याचं व्याज जाईल आणि राहिलेला पैसा माझ्या लाडक्या बहिणीच्या करता. विरोधकांनी आम्हाला हिणवलं किंवा ही योजना बंद करतील. मला आता महिला पण काही ठिकाणी भेटल्या, मला वाटतं वसंत सुगावेच्या गावी भेटल्या आणि तिथं मला सांगितलं की दादा 1500 रुपये तुम्ही देता, 2100 रुपये द्या ना. मी नाही म्हटलेलं नाही. मी ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळेस मी तुम्हाला 2100 रुपये देणार आहे. पण आता मी सगळा हिशोब केला, तुम्ही जसं तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसं मला राज्याच्या 13 कोटी जनतेचा 365 दिवसाचा हिशोब लावावा लागतो. शेतकऱ्यांना काय द्यायचंय, कामगारांना काय द्यायचंय, आदिवासींना काय द्यायचंय, मागासवर्गीयांना काय द्यायचंय, अल्पसंख्याकांना काय द्यायचंय, भटक्यांना काय द्यायचंय. मी तिथंही बोललो, तुम्ही ऐकलंय, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करतायत. मला दिलेली योजना ही चालू ठेवायची आहे, आम्हाला सरकारला चालू ठेवायची आहे आणि त्यामुळं आम्ही त्याच्यात एक नवीन पर्याय काढतो की तुम्हाला काही बँकांना आम्ही तयार केलेलं आहे. जर तुम्हाला 5-50 हजार कर्ज काढून काही महिला एकत्र येऊन व्यवसाय करायचा असेल, समजा लाडक्या बहिणीमध्ये मोडणाऱ्या म्हणजे त्याच्यामध्ये ज्या योजना ज्या महिला बसतात त्या योजनेमध्ये त्यांनी असा एकत्र येऊन जसं महिला बचत गट असतो तसं जर 20 एक महिला आल्या तर 20 गुणिले 50,000 साधारण मला वाटतं 10 लाख रुपये होतात आणि 10 लाखाचं भांडवल घेऊन तुम्ही तुमचं काम करू शकता. 20 महिन्यांचे महिन्याचे 15 दुने 30,000 रुपये येतील, त्याचा हप्ता तुम्हाला त्याच्यातनं देता येईल. 10 लाखातनं त्या ग्रुपला एक चांगल्या पद्धतीनं व्यवसाय करता येईल. पण आमची मागणी आहे की आमच्या मराठवाड्यातले प्रश्न जे प्रलंबित आहेत ते तुम्ही मार्गी लावले पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. त्याच्यात पहिलं काम त्यांनी आत्ताच सांगितलं, मला निवेदन पण दिलेलं आहे, लेंडी धरणाचं काम पूर्ण करा. लेंडी धरण आंतरराष्ट्रीय म्हणजे 2-3 राज्याचा प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये गॉर्ज फिलिंग आणि बाकीच्या संदर्भातलं त्या ठिकाणचं काम आहे आणि त्यामध्ये 2026 मध्ये शेतकऱ्यांना पाणी जर लेंडी धरणाचं गॉर्ज फिलिंग झालं आणि पुनर्वसनाचं धरणाचं 80% काम पूर्ण झालंय, राहिलेलं 20% काम झालं आणि कॅनलचं 80% काम पूर्ण झालेलं आहे, राहिलेलं काम जर वर्षभरात आम्ही पूर्ण करू शकलो तर तेलंगणा प्रांतामध्ये गेलेला जे आता पाणी आपलं तिकडं जात आहे, वाहून चाललेलं आहे, ते पाणी अडवलं जाईल आणि माझा इथला बहादर शेतकरी, कष्टकरी शेतकरी हिरवीगार त्याच्या स्वतःचं शेत त्या ठिकाणी बनवेल. त्याकरता त्यांची मागणी रास्त मागणी आहे. त्याबद्दल मी स्वतः त्या ठिकाणी लक्ष घालीन. मला प्रतापराव चिखलीकर तुम्हाला सांगायचंय, सतीश चव्हाण आला नाही, त्यांच्या काही कामाच्या निमित्तानं मी उद्या सकाळी चाललो संभाजीनगरला. विक्रम काळे तुम्ही इथं आहात, तुम्ही 8 जिल्ह्याचे आमदार आहात, तुम्ही पण याच्यामध्ये थोडा पाठपुरावा करा. मला इथं माझ्या स्टाफपैकी जे कोणी OSD किंवा प्रायव्हेट सेक्रेटरी असतील त्यांनी पण डिक्ले त्याची नोंद घ्यावी. आणि ह्या सगळ्या गोष्टी भास्करराव तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही, नाहीतर प्रतापराव, मी, पोकर्णा, मिनलताई, आम्ही त्यामध्ये आमचे मोहनराव असतील, आमचे अविनाशराव असतील, आमचे बाकीचे सगळे माझे सहकारी असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी, मुक्तेश्वर धोंडगे असतील, सगळे मुंबईमध्ये बसून मी अधिवेशन संपल्यानंतर याची बैठक लावतो आणि त्या अधिकाऱ्यांना विचारतो तुम्हाला कुठलं कुठलं काय काय अडचण आहे, त्याकरता त्या खात्याचा मंत्री म्हणून गिरीश महाजन साहेबांना पण बोलवतो. त्या पद्धतीनं मन्यार धरणाच्या कॅनॉलचं सिमेंट कॉन्क्रीटचं लाईनिंग करण्याचं काम, लेंडी धरणाचं राहिलेलं काम पूर्ण करण्याचं काम, कोलंबी उपसा सिंचन योजना मूळ आराखड्याप्रमाणे त्याच्यात मांजरम, कोलंबी, कृष्णूर, पाटोदा बुद्रुक आणि कन्हाळा, कहाळा या गावच्या जमिनी शेतकऱ्यांच्यासाठी पाणी देणं, त्याच्यामध्ये बाबळी बंधाऱ्याचा जो प्रश्न आहे, मे मध्ये पाणी सोडून द्यावं लागतं, त्या संदर्भामध्ये पुन्हा काय आपल्याला करता येईल, त्या राज्याशी चर्चा करून मार्ग काढता येईल का केंद्र सरकारला हस्तक्षेप करायला सांगायचं ते काम. त्याचबरोबर Nanded Naigaon Narsi Deglur Bidar railway line ती मंजूर झालेली आहे, ती मंजूर करण्याचं काम. Bodhan Biloli Narsi Mukhed railway line ती मंजूर करण्याचं काम आणि Nanded नरसी देगलूर हैदराबाद हा रस्ता चौपदरी करण्याचं काम हे आपल्याला नितीन गडकरी साहेबांच्याकडनं करून घ्यावं लागेल. आणि मनार व लेंडी नदीवर उच्च पातळीचे कोल्हापूर पद्धतीचे बॅरेजेस मी नाथ सागर पासून पार बाबळी बॅरेज पर्यंत अनेक बंधारे त्या ठिकाणी बांधलेले, बॅरेजेस बांधलेले, त्याच्यावर गोदाकाठच्या दोन्ही तीरावर मोठ्या प्रमाणावर शेती ओलिताखाली आलेली आहे. परंतु अजून आपली मनार आणि लेंडी नदीवरची मागणी आहे. आपण मांजराला केलं, आपण सिरफळ्याला केलं, आपण तापीला केलं, आपण गोदावरीला केलं, पण भास्करराव खतगावकरांची आणि तुमची सगळ्यांची मागणी आहे मनार आणि लेंडी नदी, त्याचाही सर्वे झालाय का? झाला नसेल तर तो सर्वे करायला लावतो. आणि Nanded मध्ये त्यांचं मंजूर असलेलं महसूल आयुक्तालय तो जरा वाद चाललेला आहे की Nanded का latur, त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल. आणि इसापूर धरणाचा प्रश्न आणि MIDCचा प्रश्न आता बोलत असताना शेवटी शेवटी नेते भास्कररावांनी उपस्थित केलेला आहे. भास्करराव या मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा माणूस नाहीये आणि मला काम करायला आवडतं. त्यांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे, प्रशासनावर माझी पकड आहे, कारण मी प्रशासनाला चांगल्या पद्धतीनं काम करून घेतो, त्यांचाही मान सन्मान ठेवतो आणि त्यामुळं त्यांच्याशी आपण नीट वागलं तर आपलेही प्रश्न सुटतात, त्यांच्याकडनंही कामं करून घेता येतात. आणि ज्या भागाचं आमचे कार्यकर्ते, आमचे नेते प्रतिनिधित्व करतात त्या भागातल्या पण प्रश्न सुटल्याचं समाधान हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पण त्याच्यातून मिळतं. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे. बरेच प्रश्न आहेत, मी जाता जाता एवढंच तुम्हाला सांगतो, आपल्याला नेहमीच आता एकमेकाला भेटायचं आहे. Nanded जिल्ह्यामध्ये 10 तालुके, 7 आमदार, त्याच्यामध्ये कशी आपल्या आमदारांची संख्या वाढेल, कसं राष्ट्रवादी काँग्रेसमय हा जिल्हा होईल, त्याकरता सगळे मिळून प्रयत्नाची शिकस्त करूया. आम्ही केंद्राचा आणि राज्याचा समन्वय कसा साधेल याबद्दलचा प्रयत्न करतोय. मी सकाळीच विमानतळावर उतरलो तेव्हा सांगितलं, इनोव्हेशन सेंटर हे मला marathwada मध्ये 3 उभी करायची, एक माझं Nanded ला, एक माझं बीडला, एक माझं संभाजीनगरला. पहिल्या टप्प्यामध्ये 3. आता आम्ही गडचिरोलीला केले, चंद्रपूरला केले, आपल्या रत्नागिरीला काम सुरू झालंय, पुण्यामध्ये काम सुरू झालंय, शिर्डीला काम सुरू होत आहे.
टाटा जे ट्रस्ट आहे, आज रतन टाटा हयात नाहीयेत, परंतु त्यांनी समाजाला खूप चांगलं एक नेतृत्व देण्याचं काम केलं, दिशा देण्याचं काम केलं, रोजगार निर्माण करण्याचं काम केलं. त्या टाटा कंपनीची टायअप आपण केलेलं आहे. 160 ते 165 कोटी टाटा कंपनी घालते, 160 ते 165 आपण 30 ते 35 कोटी घालायचे. मी अतुल सावे आपले पालकमंत्री त्यांना सांगितलेलं आहे. कलेक्टर आज नव्हते पण ऍडिशनल कलेक्टरला सकाळीच सांगितलेलं आहे. विक्रम तू तिथं होता. आणि तशा पद्धतीनं माझ्या या भागातल्या मुलांना मुलींना वेगवेगळ्या कौशल्य विकासाचं शिक्षण ज्याची गरज आहे ते शिक्षण त्या संस्थेच्या माध्यमातून आपण देणार. सकाळी डॉक्टर चासकर कुलगुरू पण भेटले होते, ते म्हणले की दादा आमच्या विद्यापीठामध्ये ते केले तर बरं पडेल. म्हटलं तुम्ही एकत्र बसा, माझं काही ना नाही, 2 एकर जागा लागते, पण ते आज तुमच्या माझ्या मराठवाड्यातल्या तरुण तरुणींच्या पुढच्या भवितव्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. ते पण आपण मनावर घेतलेलं आहे, हे पण मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि म्हणून आता AI intelligence artificial, काल पण माझी मीटिंग झाली, जयंत पाटील आणि मी तो विषय बोलत होतो, टीव्हीला सगळे काही नाही त्या बातम्या चाललेल्या होत्या. आता ते वेगळ्या पक्षात आहे, मी वेगळ्या पक्षात आहे, काय नाही त्या बातम्या सोडायचं. आणि त्यामध्ये तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, ते जे काही नवीन तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये मशीन असतं, तुमच्या इथं पण फोनवर ते कळवतं की आज तुमच्या सोयाबीनच्या पिकाला एवढं पाणी देण्याची गरज आहे, एवढं खत देण्याची गरज आहे, त्यापेक्षा जास्त पाणी खत द्यायचं नाही, त्याच्यातून उत्पादकता वाढते. माझ्या इथं 60 टन 70 टन ऊसाचं एकरी उत्पन्न निघत होतं, आम्ही ते तंत्रज्ञान वापरलं. आम्ही कृषक 2025 भरवलं होतं, महाराष्ट्रातले बरेच शेतकरी येऊन बघून गेले. आता आमचं त्या ज्यांनी AIचा वापर केला त्यांचं टनेज 100 टनाच्या पुढे गेलं, 100 टनाच्या पुढं. आणि आम्ही त्याच्याकरता वेगवेगळी व्हरायटी त्या ठिकाणी आणलेली आहे. त्याच्यामध्ये 265 आहे, 7219 आहे, 86032 आहे, 15012 ऊसाच्या व्हरायट्या सांगतोय, 18121, 8005, 10001, 13,007 आणि 15,006 एवढ्या वेगवेगळ्या व्हरायट्या काढलेल्या. त्याच्यातनं रिकव्हरी वाढतीये. मगाशी बोलत असताना आमच्या भास्करराव खतगावकर साहेबांनी गोदावरी मनार सहकारी साखर कारखान्याचा पण उल्लेख केला. बाबासाहेब, तुमच्याकडे सहकार मंत्रालय, तुम्ही त्याच्याबद्दलची बैठक लावायची, जिथं कुठं गरज असेल तिथं मला सांगायचं आणि साखर आयुक्ताला बोलून घ्या, तुमचे इथे सहकारला बोलून घ्या आणि त्या पद्धतीने चर्चा करा, काय पाहिजे काय नाही. त्याच्यामध्ये भास्कररावांचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये IFCI त्याची मदत लागेल, NCDCची मदत पाहिजे का IFCIची मदत पाहिजे, ते भास्करराव आम्ही चर्चा करू, ठरवू आणि त्या पद्धतीनं त्याच्यात पुढे जाऊ. मित्रांनो, आम्ही अनेक कारखाने उत्तम पद्धतीनं चालवणारे लोक आहोत. बाबासाहेब पाटील आपल्या सामतपूरचे, latur जिल्ह्यातले, त्यांना विचारा, माझ्या माळेगावचा भाव 3636 रुपये मी गेल्या वर्षी दिला, 3636 रुपये टन, आणि दुसऱ्या कारखान्याचा 3571 रुपये टन असे आम्ही भाव देतो. आम्ही 0% व्याजाने पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शेतकऱ्याला पीक कर्ज देते, 0% व्याज. आपल्या इकडं नंदीवाले माकडवाले 10 रुपये शेकड्यांनी पैसे देतात, कसा शेतकरी उपजायला यायचा? त्याकरता पण यंदा मी बजेटमध्ये आणि DPC मध्ये तरतूद ठेवलेली आहे. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ती आणलेली आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, खूप गोष्टी आम्ही स्वतः केल्या. मी वरवर बोलत नाही, मी माझ्या इथं करून दाखवलंय आणि ते फक्त माझ्या परिसरात करून चालणार नाही, ते सर्व दूरपर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि म्हणून ते पोहोचवण्याची आम्ही मानसिकता केलेली आहे. ती जिद्दची चिकाटी आमच्याकडे आहे आणि त्याकरता सकाळी 6 ते रात्रीपर्यंत आम्ही काम करत असतो. त्याचा फायदा तुम्ही करून घ्या. हे नुसतं या कानाचं ऐकून त्या कानाने सोडू नका. वेळ पडली तर तुमचं शिष्टमंडळ माझ्याकडे प्रतापराव एकदा पाठवून द्या, काही महत्वाचे लोक मी त्यांना दाखवतो. परवाच मला वाटतं तुमच्या राज्यमंत्र्यांनी डॉक्टर पंकज भोईरनं त्याचं मोठं शिष्टमंडळ माझ्या बारामतीत आलं होतं. सगळं बघितलं ते आश्चर्यचकितच झाले. ते म्हणले होऊ शकतं. डोळ्यांनी त्यांनी बघितलं, डोळ्याचं पारणं पिटलं. तुम्ही पण या ना, ज्याची ऐपत आहे त्यांनी या, जरा पहा, मला आधी सांगा, मी तुमची तिथं दाखवण्याची व्यवस्था करीन, दुपारच्या जेवणाची पण करीन.
पण या बाबांनो बघा, जे चांगलं आहे ते आत्मसात करा आणि याकरता राज्य सरकारची जी काही मदत लागेल तिथं आम्ही आहोत तर तुमच्या पाठीशी. तुम्ही का घाबरताय? माझी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला विनंती आहे, अजिबात आत्महत्येचा विचार मनामध्ये आणता कामा नये. कुणी तुम्हाला काही त्रास देणार नाही. तुम्ही हिमतीनं लढा, तुम्हाला चांगलं बियाणे देईल, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कृत्रिम बुद्धिमत्तेचा जे काही AIचा तंत्रज्ञान आलंय ते तंत्रज्ञान तुमच्यापर्यंत कृषी खात्याच्या मार्फत आम्ही पोहोचू. आमच्याच माणिकराव कोकाटेकडे ते खात आहे. या गोष्टीचा विचार आज मी पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आलोच, परंतु त्याचबरोबर नुसता पक्षप्रवेश नाही, त्याचबरोबर इथली माझ्या शेतकऱ्यांची मध्ये आर्थिक सुबत्ता आली पाहिजे, शेतकरी समाधानी झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या मनामध्ये कधी वेडीवाकडी भावना येता कामा नये आणि आपल्या मुलाबाळांना आपल्या बायकोला वाऱ्यावर सोडून शेतकऱ्यांनी आत्महत्या करता कामा नये, हे पण मी आपल्याला सगळ्यांना सांगेन. ह्या पद्धतीनं आपण सगळेजण पुढे जाऊया आणि त्याच्यातनं आपला पक्ष पण वाढूया, त्याच्यातनं आपल्याकडे असणाऱ्या सत्तेचा आणि पदाचा वापर हा लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता देखील करूया, गरिबांना न्याय देऊया, जो दुर्लक्षित माणूस आहे त्याला त्या ठिकाणी लक्ष आपण देऊया आणि याच्यातून शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अतिशय हिमतीनं ताकदीनं आपण त्या ठिकाणी पुढे नेऊया. म्हणूनच मी अर्थसंकल्पामध्ये सांगितलेलं होतं, महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही. फक्त विकास करताना क्वालिटी मात्र दिली पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर लोकांनी पण वेडीवाकडी कामं केली तर त्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीमध्ये टाकलं जाईल आणि त्यांच्याकडनं वसुली केली जाईल. त्यांनी दोन पैसे कमवा, परंतु कमवत असताना काम पण उद्याची 50 वर्ष टिकेल अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने पण केलं पाहिजे. हेच मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. पुन्हा एकदा सन्माननीय भास्करराव खतगावकर साहेब, पोकर्णा साहेब, हा जुन्या ये भेटायला तुला बघतो. त्यामध्ये मी आपल्याला जे प्रश्न आहे ते प्रश्न सोडू, कुणालाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. उलट आम्ही आता जी काही नवी योजना आणलेली आहे ती जुन्यांपेक्षा चांगली आहे. 1 कोटीच्या पुढे माणूस जातो आणि त्याच्याबद्दल आम्ही तुमच्या पण लोकांशी बोललो, जे लीडर आहेत त्यांच्याशी, आम्हालाही कळतंय असं वन साइड राज्य चालत नाही, तुमचं आमचं हातात हात घालून राज्य चालवावं लागेल. त्याच्यावर तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला तो असेल किंवा इतर काही प्रश्न असतील, त्याही प्रश्नाच्या बद्दल सकारात्मक भूमिका ह्या महायुतीचं सरकार घेईल हाही शब्द देतो. पुन्हा या मान्यवरांचं स्वागत करतो. भर दुपारी आपण प्रचंड संख्येने माझ्या मायमाऊली, माझ्या लाडक्या बहिणी आणि माझे बांधव आले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.